ही गवार आहे बरं का. तर ह्या गवारीचं का नाही मी आज थोडंसं तेल टाकून मी हे भाजून घेतोय बरं का गवार. त्यात मग ही मिरची, थोडं जिरं, कोथिंबीर, थोडंसं मीठ असं घालून तयार करणार आहे बरं का आज गवारीचा. फक्त हे जास्त भाजायचं नाही, ह्याचा एक निबारपणा तो जाऊच भाजायची आहे आणि हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. मग तुम्हाला हा माझा गवारीचा ठेचा कसा वाटतोय ते बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माणसापर्यंत माझा ही रेसिपी पोचवा बरं का. धन्यवाद. ही मिरची थोडीशी भाजून घेतली बरं का मी. गवारीचा आपण ठेचा किंवा खरडा करणार आहे, तर त्यासाठी थोडीशी ही मिरची मी फ्राय करून घेतलेली आहे. ही मिरची मी जरा भाजून घातली बरं का. चांगल्या 10 मिरच्या घातलेत. हे जिरे आणि हे मीठ, हे मिक्सरला मी बारीक करून घेतो. आणि मग हे मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर थोडंसं त्याला तेल टाकून फूट टाकायची आणि चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे त्यातलं पाण्याचं प्रमाण सगळं, ह्यातलं जे पाण्याचा अंश असतो ते सगळा सगळा जातोय. तेल आहे बरं का. हे आपण गवारी, तीळ, जिरे, लसूण आणि मिरच्या भाजून आणि गवारी पण थोडी भाजली होती बरं का, फ्राय केलेली. आता हे तेल आहे यात मी कढईत टाकलेलं.
आता हे चांगलं असं भाजून घ्यायचं बरं का, फ्राय करून. असा हा गवारीचा ठेचा तयार होतो बरं का. एकदा हे माझ्या पद्धतीनं करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. गवारी मी कवळीत घेतली ती बरं का, स्वच्छ धुवून नीट करून मग ते जरा फ्राय करून घेतली. ओली मिरची, हिरवी मिरची पण मी जराशी हिरवी मिरची पण मी तेल घालून चांगली भाजून घेतली बरं का, पोट बिघडायला नको म्हणून. मग जिरे, तीळ, मीठ, लसूण असं घालून सगळं हे मी ते चांगलं हे थोडंसं तेल घालून गरम करावं लागले, कारण पाण्याचा थेंब गेलं तर म्हणजे राहणार नाही, पाणी सुकून पण जाते आणि आणि थोडंसं हे फ्राय केल्यानंतर टेस्ट पण वाढते, टेस्ट वाढते. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझ्या रेसिपी शेअर करत चला बरं का. धन्यवाद. आता हा जो ठेचा झालेला आहे गवारीचा, त्यात लिंबू पिळून घ्यायचा बरं का. आणि दही पण तुम्ही घेऊन खाऊ शकता. चपाती, भाकरी, भात, अतिशय उत्तम चवीला, पचनाला हलका आणि तोंडाची चव वाढवणारा असा हा ठेचा तयार होतो बरं का. माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.